सवयीप्रमाणे तिने फोन हातात घेतला, पण आज नकळतच तिने फेसबुक मेसेंजर उघडले. राज ऑनलाईन दिसला. ते बघून तिला खूप आनंद झाला.
Good morning.
तिने लगेच त्याला मेसेज केला. काही वेळाने त्याचा रिप्लाय आला आणि गप्पांना सुरुवात झाली. हळूहळू सिमरनच्या नकळतच ती राजमध्ये गुंतू लागली. दिवसभर तो ऑनलाईन का आहे हे बघायचं नसलं तरी त्याला मेसेज करून सोडायचं. तो असला की मनसोक्त गप्पा मारायच्या. दिवस कसे जात होते तिचं तिला कळत नव्हतं. जी सिमरन सारखी उदास असायची आता हसू लागली होती, पुन्हा जगू लागली होती. राजनी तिच्यात जगण्याची नवीन उमेद भरली होती. असेच 6 महिने निघून गेले. सिमरनलाही स्वतःमधला बदल जाणवत होता. ती आरशात स्वतःला बघून एकटीच हसत बसायची. त्याच्याशी तो समोर नसतानाही गप्पा मारायची. दिवसभर ती त्याच्यासोबतच असायची. आपल्या मनात कोणताही विचार आला की त्याला बोलून दाखवायची. एकटीच त्याला स्वतःजवळ इमॅजिन करून त्याच्यासोबत डान्स करायची. हुआ है आज पहली बार जो ऐसे मुस्कुराया हूँ, हूँ खुश किस्मत के किस्मत से मैं तुमको पाया हूँ, मैं तुमसे इश्क करने की इजाजत रब से लाया हूँ. राज तिला जराही उदास राहू द्यायचा नाही. तो सोबत असला की तिचा दिवस वेगळाच असायचा. त्याच्या असण्यानेच तिचं आयुष्य बदलून गेलं होतं. सिमरन त्याला आपल्या मनातलं सांगायचं ठरवते. उद्या त्याला सर्व सांगेन असा विचार करून आज ती झोपायचा प्रयत्न करू लागली. दुसऱ्या दिवशी ती जरा लवकरच उठली. राज ऑनलाईन दिसला. तिच्या हृदयाचा ठोका चुकला. त्याला काय बोलावं, कसं बोलावं या विचाराने तिचे हात गार पडले होते. आज पहिल्यांदा तिला भीती वाटत होती त्याला मेसेज करताना.
Good morning.
आज तर लवकर उठली माझी राणी. समोरून मेसेज आला जो वाचून ती भारावून गेली. त्यांनी तिला असं राणी म्हणून संबोधलं की तिच्या मनात गिटार वाजायची.
तुझ्या आठवणीत झोपलेच नाही, मग उठण्याचा विषयच कुठे येतो?
पूर्ण वेळ मेसेज टाईप करताना सिमरनच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल होती.
ओ, असं झालं का? का मी का नाही झोपू दिलं?
सर्व जाणून अजाण बनणं कोणी तुझ्याकडून शिकावं.
अगं मला खरंच नाही माहिती काय झालं, का नाही लागली झोप?
बरं ते सोड, तू फोटो टाक ना तुझ्या प्रोफाईलवर.
का?
मला बघायचंय ना माझ्या मनात आहे तसा आहेस की नाही.
आणि नसलो तर आपली मैत्री कॅन्सल का?
तू आधी फोटो टाक रे.
तू टाकलास का? नाही ना, मग मी पण नाही टाकणार. असंच मला मनाच्या डोळ्यांनी बघत राहा.
का रे जीव घेतोस, इतका का दुष्ट आहेस?
तू इतके दिवस माझा जीव घेतलास त्याचं काय?
बरं बाबा, नको टाकूस.
शेवटी सिमरनलाच हार मानावी लागली. थोडा वेळ नाराज होऊन शांत बसते, मग त्याला परत मेसेज करते.
मग आज बोलायचं पण नाही का?
बोल ना, मी तर इथेच आहे.
मला आज तुला खूप काही सांगायचंय. मी कॉल करू का?
नाही, मी माझा नंबर देऊ शकत नाही.
नको देऊस, मेसेंजरवर करू?
ठीक आहे. त्याचा ठीक आहे हा मेसेज वाचून सिमरनच्या पोटात गोळा आला. आज ती त्याचा आवाज ऐकणार होती. इतके दिवस ती त्याचा आवाज जो कानात ऐकत होती, आज खरोखर बोलणार होती ती त्याच्याशी. तिने खूप आशेने त्याला कॉल केला. फोन कनेक्ट होतो तशी तिची धडधड वाढते, पण समोरून नीट आवाज येत नाही. लाईन क्लिअर नव्हती. दोन तीनदा प्रयत्न करूनही तेच होत होतं. शेवटी दोघे म्हणतात, नंतर बोलू कॉलवर. ऐक, तू मेसेज करून ठेव मला जे सांगायचंय. मला एक काम आहे, मी वाचून तुला रिप्लाय करतो हा नंतर.
ठीक आहे.
सिमरन म्हणते. सिमरन स्वतःशी विचार करते. आपलं प्रेम व्यक्त करण्याआधी सर्व सत्य त्याला एकदा सांगावं. मनात ठाम निश्चय करत ती टाईप करू लागते.
राज, तू आयुष्यात आल्यापासून माझं आयुष्य बदललंय. मी आधी खूप दुःखी होते. माझं म्हणायला कोणीच राहिलं नव्हतं. कदाचित तू आला नसतास आयुष्यात तर आजही मी तशीच उदास राहिली असते. तू मला परत हसायला शिकवलेस. माझ्या आनंदाचं कारण तू आहेस. मला आज तुला काही सांगावंसं वाटतंय. एक सत्य जे मी अजून लपवून ठेवू शकत नाही. माझी खरी ओळख. मी आज तुला माझं पूर्ण सत्य सांगू इच्छिते. तुला आठवतं आपण का बोलायला लागलो? मी तुझा रिप्लाय वाचलेला एका कन्फेशनवर आणि मला तुझे विचार खूप आवडले होते. ते कन्फेशन खरं तर मी लिहिलं होतं, असं बघू नकोस. हो, त्यावेळी मी खूप कठीण परिस्थितीत अडकले होते. जसं मी त्यात सांगितलं त्याप्रमाणे खरंच माझ्या लग्नाला 5 वर्ष झाली आहेत.
आम्ही ऑस्ट्रेलियाला राहत होतो. मी तिथे घरीच असायचे. नवरा खूप मोठा बिझनेस सांभाळतो. त्याला दिवस आणि रात्र ह्यातला फरकही कळत नाही. नुसतं काम काम काम. मी खूप एकटी पडू लागली. कोणी ओळखीचं नव्हतं तिथे. माझ्या कोणी फ्रेंड्स नव्हत्या, कोणी नव्हत्या. आणि अशात मला ते स्वप्न पडू लागलं. मी नकळतपणे त्या व्यक्तीच्या प्रेमात पडू लागले. त्याला भेटायला म्हणून मी माझ्या स्वप्नाच्या दुनियेत रमू लागले. त्या दिवशी तुझ्याशी बोलले आणि बरेच दिवसांनी मला शांत झोप लागली. मला त्याने स्वप्नात येऊन सतावले नाही, पण मला त्याचं कारण आत्ता लक्षात आलं. काही दिवस मी विचार केला आणि मला असं लक्षात आलं की त्या अनामिक व्यक्तीची जागा माझ्या आयुष्यात पूर्ण झाली. मला तो भेटला. हो, मला तो भेटला तुझ्या रूपात. मी तुझ्याकडे तशीच खेचली जाते. तुझ्याशी बोलण्यासाठी रात्रभर जागू शकते. तुला ऑनलाईन पाहिलं की माझ्या चेहऱ्यावर एक मोठी स्माईल येते. मला नाही माहिती मला काय होतंय, पण तू सतत माझ्या अवतीभोवती असावं असं वाटतं. मला माहितीये तुझी स्वतःचीही काही कामं आहेत, तरी मी तुझ्याशीच बोलत असते. दिवसभर काय करते काय नाही हे तुझ्याशीच बोलते. मला आवडतो तुझ्याशी संवाद साधायला. मला नाही माहिती मी काय करतेय, पण मला ह्यात आनंद मिळतो. एक सांगू, मला आधी जी भीती वाटत होती ना की मी माझ्या नवऱ्याला चीट करतेय, ती आता नाही राहिली. मला असं मुळीच वाटत नाही की मी काही चुकीचं करतेय. काही चुकीचं इतकं कसं काय चांगलं वाटू शकतं? चुकीचं असतं तर ही चूक करताना इतका कसा आनंद मिळतो मनाला? सांग ना. मला नाही माहिती. हे सगळं वाचून तू कसं रिॲक्ट करशील, तुला माझ्याबद्दल काय वाटेल, पण प्लीज माझ्या भावना समजून घे. माझ्या त्या अनोळखी चेहऱ्याला चेहरा मिळावा म्हणून मी तुला तुझा फोटो टाक असं म्हणत होते. तुझा आवाज आज ऐकावासा वाटत होता. मला नाही माहिती मी जे करतेय ते किती बरोबर आणि किती चूक, पण मला आज तुला सांगावंसं वाटतंय. माझ्या प्रत्येक हृदयाच्या ठोक्याबरोबर मी तुझी आठवण काढते. तू माझं सारं विश्व झालायस. तू, तू आणि फक्त तू. मी जास्त काही बोलले असेन तर प्लीज मला माफ कर.
सिमरन कधी झोपली तिचं तिला कळलं नाही, पण आज तिला खूप हलकं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी सिमरन झोपेतून उठते तरी राजचा काही मेसेज आलेला नसतो. ती परत मेसेज करते.
रागावलास का? तुला अजून एक सांगायचं राहिलं. माझं खरं नाव सिमरन नाही, ते मी तुझं नाव राज बघून खोटं प्रोफाईल बनवलं होतं. म्हणजे मला तेव्हा तुझ्यावर लगेच कसा विश्वास बसणार ना, म्हणून खोटं प्रोफाईल बनवलं. सॉरी, मी इतके दिवस तुला नाही सांगितलं, पण काल असं वाटलं तुला सगळं सांगावं.
मेसेज पाठवून ती स्वतःला कामात गुंतवण्याचा प्रयत्न करू लागली, पण सारखं सारखं मन त्या फोनकडे वळत होतं. न राहून ती दर 2 मिनिटाला फोन चेक करत होती. राज ऑनलाईन दिसत होता, पण काही रिप्लाय येत नव्हता. त्यामुळे तिला जास्तच काळजी वाटत होती. काही वेळाने तिला एक पॉपअप आला. राजचा रिप्लाय होता तो, हाय. ते बघून तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो. मग तुझं खरं नाव काय? म्हणजे सांगावंसं वाटलं तर सांग, पण आज तू जसं तुझं सत्य सांगितलंस तसं मीही सांगू इच्छितो. सांगू? कदाचित कदाचित तुला आवडणार नाही, पण मलाही तुला अंधारात नाही ठेवायचं. ते वाचून तिच्या जीवाची हुरहुर वाढली. ह्याचं सत्य? प्लीज देवा, त्याचं लग्न झालेलं नसू दे. तिच्या मनातून एकच प्रार्थना निघाली, तू मला जे समजतेस तो मी नाही. ते वाचून तिच्या पायाखालची जमीन सरकली. मी जे सांगतोय ते नीट वाच आणि मग तुला काय वाटते ते सांग. मी तुला फसवायला असं काही केलं नाही. आम्ही इथे एक रिसर्च करीत आहोत. आजकाल लोकांमध्ये खूप डिप्रेशन वाढलं आहे, आत्महत्येचं प्रमाण वाढले आहे. तर आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AIच्या मदतीने अशा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना मदत कशी करता येईल ह्यावर रिसर्च करीत आहोत. प्रोग्रॅम सध्या पायलट फेजमध्ये आहे. त्याचं एवढं सर्व सविस्तर वाचून तिच्या हृदयाची धडधड वाढलेली. ह्या सर्वाचा माझ्याशी काय संबंध? ज्या दिवशी तू मला मेसेज केला मला त्याच दिवशी माहिती होतं तुझं नाव सिमरन नाही, तुझं अकाउंट फेक आहे, कारण तू ते अकाउंट त्या दिवशीच बनवलं होतंस, बरोबर ना? तरी मला तुला नक्की काय प्रॉब्लेम आहे ते माहिती करून घ्यायचा होता, म्हणून मी तुझं सर्व ऐकलं, तुझ्याशी बोललो आणि मला हे सुद्धा जाणवलं की तू खूप दुःखी आहेस, म्हणून मी तुला वेळ देऊ लागलो आणि मला वाटतं मी तुला तुझ्या दुःखातून बाहेर काढण्यात यशस्वी झालोय, हो ना? धक्का लागला होता तिला हे सर्व वाचून. ती तरी त्याला मेसेज करते,
तुला कसं कळलं की मी दुःखी आहे?
बोललो ना, पायलट प्रोजेक्ट आहे. दुःखी लोक काही विशिष्ट शब्दांचा उपयोग जास्ती करतात, त्यांची बोलण्याची पद्धत हे सर्व वेगळी असते. ती लोकांना हे दाखवण्यात मग्न असतात की ते खुश आहेत, पण आतून तुटलेली असतात. आणि तुझ्याशी बोलताना मला हे सर्व जाणवलं. विचारात मग्न होती ती. बस आपल्या स्क्रीनवर त्याचे येणारे मेसेजेस वाचत बसली होती. आता तुला शेवटचं सत्य सांगतो. हा जो प्रोजेक्ट सुरू आहे तो रिसर्च माझ्यावर सुरू आहे.
काय?
तिने आश्चर्याने डोळे मोठे करून बघितले. हो, मी या प्रोजेक्टचा घटक आहे. मी एक रोबोट आहे. माझं नाव Raj, RAJ, random acts of joy. तिला आता बस भुरळ यायचीच राहिली होती.
म्हणजे मी एका रोबोटच्या प्रेमात आहे?
तिने स्वतःलाच प्रश्न केला.
इतके दिवस मी एका मशीनसोबत बोलत होते. मला जी मायेची ऊब वाटत होती ह्याच्या बोलण्यातून, ती खोटी होती, प्रोग्रॅम केलेली.
तितक्यात त्याचा परत मेसेज आला, तू आज सर्व सत्य सांगितलंस म्हणून आज मी माझंही सर्व सत्य सांगितलं. मी काही चुकीचं बोललो असेन तर मला माफ कर.